आर्थिक वर्ष सुरू झाले, शैक्षणिक वर्ष सुरू झाले आणि वेगवेगळ्या दाखल्यांची आपली जी मागणी आहे ती या ठिकाणी वाढलेली आहे. सर्वात महत्त्वाचा जो दाखला आहे शैक्षणिक वर्षासाठी गरजेचा असलेला तो नॉन क्रिमीलेअर दाखला. या नॉन क्रिमीलेअर दाखल्यासाठी कोण पात्र असतं, त्याचे कागदपत्रे काय काय याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सुरुवातीलाच आपल्याला विनंती करतो, आपण अजूनही माझे Ketan Khore Patil हे युट्यूब चॅनल Subscribe केले नसेल तर ते आपण Subscribe करावे. तर नॉन क्रिमीलेअर दाखला नेमका कशासाठी वापरला जातो? सरकारी नोकरी असतील, शैक्षणिक प्रवेश असतील आणि आरक्षणाशी संबंधित काही ज्या आपल्या तरतुदी असतील म्हणजे त्या जागा असतील त्याच्यावर आपल्याला नॉन क्रिमीलेअर दाखला जो आहे तो वापरला जातो. सध्या शैक्षणिक धावपळ सुरू असल्यामुळे या दाखल्यासाठी लागणारी कागदपत्रे काय आणि त्याच्यासाठी कोण पात्र असतं याची आपण थोडक्यात आता माहिती घेऊया. नॉन क्रिमीलेअर दाखला काढण्यासाठी OBC, व्हीजेएनटी, एसबीसी अशा प्रकारच्या जातीमध्ये आपण मोडणारे असणे आवश्यक असते. त्यासोबतच त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने कमाल मर्यादा जी आहे आर्थिक उत्पन्नाची ती जी आखून दिलेली आहे त्याच्यापेक्षा कमी उत्पन्न आपलं असणं गरजेचं आहे. सरकारी नोकर जर असतील पालक तर त्यांचा ग्रुप ए आणि बी मधील जर ते सरकारी नोकर असतील तर त्यांचं उत्पन्नाची मर्यादा जी आहे ती केंद्र सरकार आणि राज्य सरकारने ठरवून दिलेली जी आहे त्याच्यावर नसावी, नाहीतर ते नॉन क्रिमीलेअरसाठी पात्र होत नाही. महाराष्ट्र सरकारने यासाठी OBC, व्हीजेएनटी, एसबीसी आणि एसईबीसी या वर्गासाठी हा दाखला जो आहे नॉन क्रिमीलेअर दाखला काढण्याची जी आहे ती व्यवस्था ठेवलेली आहे. त्यासोबतच एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण अशी समजून घेतली पाहिजे की नॉन क्रिमीलेअर दाखला काढायचा जर असेल तर त्यासाठी मागील तीन वर्षाचं म्हणजे चालू वर्षापासून मागचे तीन वर्ष पण या तीन वर्षामध्ये आपले आर्थिक उत्पन्न जे आहे ते आठ लाखापेक्षा कमी प्रतिवर्ष असणं गरजेचं आहे. म्हणजे जर तुमचं तीन वर्षातलं एकही वर्षाचं उत्पन्न आठ लाखाच्या पुढे जर जात असेल तर तुमचा नॉन क्रिमीलेअर दाखला जो आहे तो आपल्याला मिळणार नाही. नॉन क्रिमीलेअर प्रमाणपत्र नेमके कुठे वापरले जाते? शैक्षणिक ज्या तुमच्या सुविधा असतात त्या घेण्यासाठी, सरकारी नोकरीसाठी आणि तुम्ही M P S C, U P S C करत असाल तर त्यासाठी नॉन क्रिमीलेअर जे आहे ते वापरले जाते. त्यासोबतच तुम्हाला शिष्यवृत्तीच्या काही योजना हव्या असतील तर त्यासाठी देखील नॉन क्रिमीलेअर वापरले जाते. आता आपण समजून घेऊया नॉन क्रिमीलेअरसाठी लागणारी कागदपत्रे नेमकी कोणकोणती. नॉन क्रिमीलेअरसाठी लागणारी जी कागदपत्रे आहेत त्याच्यामध्ये अर्जदाराचा शाळा सोडल्याचा दाखला, वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला, अर्जदाराचा जातीचा दाखला, वडिलांचा जातीचा दाखला, डोमेसाईल प्रमाणपत्र, नॉन क्रिमीलेअरसाठी चे जे तीन वर्षाच्या उत्पन्नाचा दाखला तहसीलदारांनी इश्यू केलेला आहे तो लागतो. त्यासोबतच रेशन कार्डची झेरॉक्स, वडिलांच्या आधार कार्डची झेरॉक्स आणि एक फोटो, इतके कागदपत्र आपल्याला घेऊन जवळचे जे आपले सेतू कार्यालय असेल किंवा माई सेवा केंद्र जे शासकीय सेतू कार्यालय असतील त्यांच्या तिथे जाऊन आपण त्याची जो अर्ज आहे तो सबमिट करू शकतो. मित्रांनो, आपल्याला दिलेली माहिती जर समजली असेल आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.